बोला गाईच.
नमस्ते. raktasurची Shooting करण्यासाठी आम्ही संतोषगडला आलेलो आहे सर्वजण.
आणि हे बघ गंजायला, हे बघ गंजायला जागा.
माझ्यासोबत जय, रोहन आणि चंदू.
चंदू चंदू
नमस्कार, मी तुमचा सुरपारंब्यामधला भोला. हे आमचे डायरेक्टर चंदू जाधव, हे आमचे घोरपडे पोलीस, हा आमचा प्रतापराव.
चंदू चंदू.
मेंढीवाला.
तर Shootingला आलोय संतोषगडला. तर सर्वांनी आवर्जून raktasur ही शॉर्ट फिल्म बघा. एन्जॉय करतोय, फुल एन्जॉय. संतोषगडवर आलोय Shootingला. प्रत्येक क्षण आणि जिथं लागते मन तो म्हणजे संतोषगड. प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा आणि अनुभवा. जीवनात हा क्षण पुन्हा नाही मित्रा.
ए आता काय मारा.
पोरांची चालली संतोषगडवर मस्ती. या का डायरेक्टर घोरपडे, प्रतापराव,
आमच्या आमच्याकडे हा हे हे आमचा भाऊ. अरे काय भाऊ भाऊ किती भाऊ भाऊ किती दुकानदार भाऊ
गुरुंच्या किती दाट आहे.
बुरुज रोहनला बुरुज तिथे जाऊ.
बुरुज. अजून भरपूर वर चढायचे. अय चला चला चला. प्रथम दरवाजात एंट्री केलेली.
हे झाड आहे, एकच झाड आहे फक्त आमच्या ह्याच्यात. चाचा अरे अरे
चला थकलेला मावळ्यांनो चला.
चला चला.
तुमच्या बरोबर बोलाय बोला आणि बोलाचा टोला माहिती आहे कुणावर.
अरे आई कुठच्या पकडतो रे म्याव.
हे लगा सब मार रखा मला का
ए सरळ कशा आईला दाण आहे रे.
पायवाट, ही पायवाट
नाही नाही सरळ सरळ.
सरळ काय.
हे करशील ना
मावळ्यांनो नीट या, शांततेत या. आईला काय खरं नाही.
हम्म.
म्हणजे आज आपण जमीन नावावर
raktasur ही शॉर्ट फिल्म कशी आहे, त्यातले हॉरर सीन कसे आहेत, शॉर्ट फिल्म बघणार का? कुठल्या चॅनलवर?
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
हाय गाईज, आम्ही फिरायला आलो काळा डोंगर कोकण. मला तर
हे कोकण बघायला आलेलो आहे आपण.
मला तर खूप भीती वाटते या कोकणाच्या जंगलात, पण काय कर या मित्रा घेऊन आलेत आता.
अरे मित्र माझे फोन कसला आहे, वातावरण बघा कसला आहे, नुसतं बसायचं लावून दम लावून कोटेटर लावायचं त्याशिवाय
ए डेंजर गा गा रान एकदम. ए डेंजर
आता ही हे दोघं आहेत त्यामुळे मी आलो तरी तरी
मजाच नाही.
<laughs> तुला यावंच लागतंय पण आम्ही आहे म्हणून.
एवढी काही भीती वाटा नाही, पण तरी बी मनात भीती आहे.
काय भीती भीती नाही, आम्ही असल्यामुळे भेजे नाही. चल फिरायचं आपल्याला अजून.
बेकार बेकार जंगल आहे बघा तुम्ही.
ए डेंजर आहे, फिरायचं आपल्याला.
आणि ही बघा इथंच आता एक अं,
खोपडी खोपडी माणसाची खोपडी
खोपडी बघ, खोपडी बघ, तरी पण
खोपडी पडलेली आहे.
खोपडी
भेट नाही आम्ही.
माणसं माणसं बी खूप हरवलेली आहेत इथं. आता आमचा बी पत्ता लागतो का नाही काय माहिती.
हे जाणार आपण
सो हार्ड.
नमस्कार भाई लोक, Shooting चालली raktasurची. हे आमचं सेटअप आहे असा, सगळी पोरे टोटल पोर सगळी.
येवच लागतंय,
Shooting काढायला.
हा बोला,
येवच लागतंय.
बाकासूर.
इथं अजून बघा बघायला माणसं. ही सेटअप आहे बघा मागा आमचा सगळा.
रक्तासुरा.
रक्तासुरा.
हे सगळा सेटअप सेटअप बघा, सेटअप बघा, सेटअप बघा, मस्त सेटअप आहे बघा.
जवळून दाखव, जवळून दाखव, जवळून दाखव,
जवळून बघा, लगेच जवळून बघा, जास्त वेळ नाही लावणार मी.
जवळून बघा.
हे बघा टोटल सेटअप आहे आमचा, टोटल सेटअप.